श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण कसे करावे, त्यांचे तीन नियम काय आहेत, तर हे सर्व जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायण करण्याची तर खूप इच्छा आहे, पण काही नियम ऐकूनच गुरुचरित्र पारायण करण्याचं धाडसच होत नाही किंवा बऱ्याच वेळेला चला सेवा सांगितली आहे किंवा ही सेवा केल्याने असे लाभ होतात, हे हे संकट टळतं म्हणून एका वेळेला गुरुचरित्र पारायणही केलं खरं, पण दुसऱ्या वेळा करण्याची भीती वाटते. नको रे बाबा, एवढे नियम पाळावे लागतात आणि कशी चूक झाली की तर दत्त महाराज शिक्षाही देतील. ती चूक झाली, तो नियम नाही पाळला तर आपल्यासोबतच असंही वाईट होईल. वाईट गोष्टी झाल्यापेक्षा काहीतरी आपल्यासोबत वाईट घडण्यापेक्षा ही सेवाच नको, ही सेवा खूप अवघड आहे असं बरेच जण विचार करतात. पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर हा अगोदर तुम्ही कधीच गुरुचरित्र पारायण केलेलं नसेल किंवा तुम्ही गुरुचरित्राचे पारायण केलेलेही असेल, पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळून जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं, या व्हिडिओमध्ये मी हे पारायण करण्याची सर्वात साधी आणि सोपी आणि कमीत कमी नियमाने सर्वात महत्त्वाचं की तुम्हाला पूजा मांडणी करण्याची गरजही नाही. जगाच्या पाठीवर तुम्ही जिथे कुठे असाल तिथे तुम्ही गुरुचरित्र पारायण कसं करू शकाल ते कसे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि काय खावं काय खाऊ नये जी काही भीती आहे ना तर ती सगळी म्हणजे सगळी निघून जाईल आणि तुम्ही शंभर टक्के विश्वासाने श्रद्धेने गुरुचरित्र पारायण यदा श्रावणामध्ये किंवा इतरही वेळेला कराल आणि दत्त महाराजांच्या आशीर्वादाने तुमचे जे काही काम असतील तर ते पूर्ण होतीलच. पण तुमचं गुरुपाठबळ जे आहे ना ते सुद्धा स्ट्रॉंग होईल. आणि जेव्हा आपलं गुरुपाठबळ स्ट्रॉंग असतं तेव्हा काय कुंडलीतील दोष किंवा पितृदोष काय, ह्या सर्व ग्रहांची शांती काय, तसेच ग्रहदोष काही काही कितीही अडचणी येऊ द्या, सगळ्या संकटांना पार करून तुम्ही पुढे जाल आणि तुमचं जे काही ध्येय असेल ते तुम्ही गाठाल. गुरुचरित्र पारायण करून तर बघा. आणि सर्वात महत्त्वाची जी गोष्ट म्हणजे लक्ष देऊन ऐका बरं का, देव हा भीतीचा विषय नाही तर देव हा भक्तीचा विषय आहे. त्यामुळे माझ्याकडून अशी चूक झाली तर देव मला शिक्षा करेल, माझ्याकडून तो नियम पाळला नाही गेला तर माझ्यासोबत काहीतरी वाईट होईल असं अजिबात मनात आणू नका. कारण की आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. देव कधीच कोणाचं वाईट करत नाही आणि देव कधीच कोणाच्या आयुष्यामध्ये वाईट काळही आणत नाही. याउलट आपण ज्या काही सेवा करतो, जो काही देवधर्म करतो, तुमच्या आई वडिलांनी सुद्धा जी काही सत्कर्म केलेली असतील ती जी सर्व आहेत ती हे सर्व देवधर्म केलेला आहे तो सुद्धा तुमच्या आयुष्यात येणाऱ्या वाईट काळामधूनच बाहेर निघण्यासाठी तुम्हाला मदत करत असतो.
पण याकडे आपण कधीही लक्ष देत नाही. त्यामुळे इच्छा झाली ना मग पारायण करायची किंवा महाराज तुमच्याकडून नक्कीच पारायण करून घेतील. गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा होणं ही सुद्धा गुरुकृपाच आहे. प्रत्येकाच्याच नशिबात नसतं गुरुचरित्र पारायण करणं. त्यामुळे तुमच्या मनात आलंय ना की मला हे पारायण करायचं आहे, नक्कीच दत्त महाराजची साक्ष मानून तुम्ही आशीर्वादाने या पारायणाला सुरुवात करा. आणि गुरूंचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि त्यांनीच मला त्यांच्या सेवेसाठी बोलवलेले आहे, हा भाव मनामध्ये ठेवा आणि सेवेला लागा. बघा म्हणजे तुम्हाला कळणार हे नाही की हे सात दिवस कसे जातील आणि तुम्ही कसे गुरुचरित्र पारायण केले आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या काही गोष्टी आहेत किंवा सोप्या पद्धतीने हे सांगणार आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जराही गुरुचरित्र पारायणाबद्दल भीतीही उत उर उरणार नाही, एवढी खात्री मी तुम्हाला शंभर टक्के देऊ शकते. आता गुरुचरित्र पारायण ज्या दिवशी तुम्ही सुरू करणार आहात त्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. घर दार सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. दारामध्ये रांगोळीही काढायची आहे आणि शक्य झालं तर हळदीचं लेपनसुद्धा करून घ्यायचं आहे. आता बघा, बरेच जण म्हणतात गुरुचरित्र पारायण करायला कोणत्या दिवशी सुरुवात करावी, तर गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, मन असता पवित्र सदा सर्व काळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्यामुळेच तुमच्या मनामध्ये इच्छा झालेली आहे, दत्त महाराजांबद्दल आस्था निर्माण झालेली आहे, त्या दिवशी त्या क्षणाला तुम्ही पारायणाला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकतं. तर त्या पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. सर्वात अगोदर देवपूजा करून घ्यायची, तुळशीची पूजा करायची आणि त्यानंतर गुरुचरित्र पारायणालाही सुरुवात करायची. नाहीतर देव पारुसे तुळशीला पाणी नाही घातले आणि तुम्ही पारायण करताय असं अजिबात नाही करायचं. देवपूजा करायची आणि देवपूजा झाल्यानंतर सकाळी तुम्हाला संकल्प करूनही घ्यायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी तुम्हाला नक्की देईन आणि त्यानुसार तुम्ही संकल्पही करून घ्या. तुमचं सात दिवसात जी काही कोणती मनोकामना असेल, ते कोणती इच्छा किंवा कार्य असेल ते शंभर टक्के पूर्ण होईल. पण शेवटी काय विश्वास महत्त्वाचा आहे तर संकल्प सुरुवातीला करायचा आहे. त्यानंतर दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सेवा करायची नाही. गुरुचरित्र पारायण तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून अगदी सकाळी साडेतीन किंवा चार वाजल्यापासून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा वाजता या वेळेमध्ये तुम्हाला पारायण करता येणार नाही. आता बघा, तुमचं घर मोठं आहे, तुम्हाला इच्छा आहे पूजा मांडणी करायची तर तुम्ही नक्कीच पूजा मांडणी करू शकता. पण आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की भाड्याच्या रूममध्ये राहतात, घर लहान आहे, सेवा करण्याची इच्छा आहे, लहान मूल आहे, पण पूजा मांडणी करावी लागते म्हणून सेवाच करत नाही.
तर बघा, पूजा मांडणी तुम्हाला तर प्रॉब्लेम असेल तर जागा उपलब्ध नसेल किंवा लहान बाळ आहे पूजा मांडणी ठेवत नसेल किंवा काहीतरी कारण असेल तुम्ही पूजा मांडणी केलेली नाही किंवा ती करू शकत नाही, तर मग गुरुचरित्र पारायण कुठे करायचं? तर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तुमच्या देवघरासमोर जागा असेल तिथे तुम्ही ग्रंथ ठेवला तरीसुद्धा चालतो किंवा तुमच्या देवघराच्या बाजूला छोटंसं काहीतरी जागा किंवा पाट वगैरे कुठेतरी काहीतरी ठेवा आणि त्याच्यावर ग्रंथ ठेवून तुम्ही जेव्हा वाचता देवघरासमोर बसून तेव्हा तुमच्यासमोर घ्या, वाचन करा आणि नंतर परत तिथे जागेवर ठेवा. आता हाही प्रश्न बऱ्याच जणांना असतो की आमचं भिंतीला टांगलेलं देवघर आहे, मग आम्ही पारायण कसं करायचं? तर त्या देवघराच्या खाली समोर तुम्ही बसून पारायण केलं तरीही चालेल आणि मग नंतर तो ग्रंथ तुम्हाला व्यवस्थित ठेवायचा आहे. पण सात दिवस झाल्यानंतर म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही तिथे ग्रंथ ठेवला आहे तेथे सात दिवसच ठेवायचा आहे. आज इथे ठेवला उद्या तिथे ठेवला असं करायचं नाही. ग्रंथाची जागा एकाच ठिकाणी ठेवायची आहे. भले तुम्हाला जागेचा प्रॉब्लेम आहे म्हणून तुम्ही उचलून ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. पारायण करायला जेव्हा आपण बसत आहोत तेव्हा बसण्याचे आसन घ्यायचं आहे. भले देवघर तुमचं वर आहे, बाजूला आहे, जे काही आहे तेथे जागा आहे तेथे बसून तुम्ही पारायण करत आहात, तेथे बसायला आसन घ्या. त्यानंतर देवासमोर दिवा लावलेला असावा, धूप अगरबत्ती जी काही आहे ती सुद्धा तुम्हाला लावून ठेवायची आहे. तसेच सात दिवस पहिल्या दिवशी तुम्ही ज्या जागेवर बसून पारायण करताय म्हणजे सात दिवस ती जागा सुद्धा तीच ठेवायची आहे. शक्य झालं तर वेळसुद्धा तीच ठेवायची आहे. हां, कधीतरी अडचण आली, इमर्जन्सी आली, एखादा दिवस टायमिंग इकडे तिकडे गेला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण वाचनाची वेळ एकच ठेवायची, प्रयत्न करायचा आणि ग्रंथाची जागासुद्धा एकच ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करता त्यावेळेला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा किंवा Shri Gurudev Datt या मंत्राचा एक माळही जप करायचा. त्यानंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. सात दिवसाचे पारायण करताना पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि आपलं आसन सोडायचं. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचायचे. तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आणि सेम प्रोसेस करायची. चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय व त्याच दिवशी एकोणचाळीस त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय असे वाचून गुरुचरित्राचे सात दिवसाचे पारायण उद्यापन करायचं.
आता सात दिवसाचे पारायण करत असताना दररोज तुम्हाला आपलं पारायण वाचून झालं की त्यानंतर कोणत्याही फळाचा किंवा साखरेचा किंवा दूध साखरेचा किंवा रोज तुम्ही काहीतरी एखादा गोड पदार्थ बनवा जो स्वामींना आवडतो, जो दत्त महाराजांना आवडतो आणि त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरीसुद्धा चालेल. पण दररोज आपलं वाचून झाल्यानंतर ग्रंथाला दत्त महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आरतीही करायची आहे. आरती सुरुवातीला गणपतीची करायची, सुखकर्ता दुःखहर्ता, आणि त्यानंतर श्री दत्त गुरूंची त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना ही जी आरती आहे ती करायची आहे. मी स्वतः हीच आरती करते, पण तुम्हाला अजून कोणती दत्त महाराजांची आरती येत असेल तर ती तुम्ही केली तरी सुद्धा चालतं. एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही वाचनाला सुरुवात केली की त्याला शेवट म्हणजे त्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. अगदी साधं सोपं, काहीच अवघड नाही. आणि वाचन करत असताना मध्येच उठायचंही नाही किंवा मध्ये फोन वगैरे उचलायचाही नाही किंवा कोणाशी बोलायचं सुद्धा नाही. त्या त्या दिवशीचे ते अध्याय पूर्ण वाचून होईपर्यंत. आता इथंपर्यंत प्रश्न येतो की बऱ्याच जणांना खाली जमिनीवर बसता येत नाही, मग अशा वेळेला तुम्ही टेबल खुर्चीवर हे पारायण केलं तरीसुद्धा चालू शकतं. पण सेम रोज ग्रंथ तुम्ही ज्या टेबलावर जिथे ठेवलेला आहे ती जागा सात दिवस असू द्या, खुर्ची पण तीच ठेवा. खुर्चीवर बसल्यानंतर खाली पायाखाली तुम्ही एखादं आसन ठेवा आणि वेळ असेल तर सगळ्यात गोष्टी सेम करायच्या आहेत. फक्त तुम्ही टेबल खुर्चीवर बसून वाचन केलं तरीसुद्धा चालू शकतं. कारण का बघा, तुम्हाला दत्तसेवेची ओढ लागलेली आहे, पारायणाची ओढ लागलेली आहे, पण तुम्हाला काहीतरी शारीरिक समस्या आहेत आणि नियमांना घाबरून की नाही असं चालायचं, जसं चालतंय तसं मी सांगत आहे, किंवा अजून कोणीही नाही की तुम्हाला त्या भगवंतापासून दूर करत आहे, दत्त महाराजांपासून दूर करू शकेल. उलट तुम्हाला सगळ्यांनी जे मी व्हिडिओ वगैरे सांगते किंवा काय सांगायचं सगळ्यांनी हा प्रयत्न केला पाहिजे की कसं जास्तीत जास्त सेवेबद्दल लोकांच्या मनातील भीती घालवून दत्त महाराजांच्या चरणी, स्वामींच्या चरणी त्यांना आणून सोडायचं. आता मग दत्त महाराजांनी तो भक्त बघून घेईल की त्याच आयुष्यातल्या समस्या कशा सोडवायच्या, त्याचे जे काही प्रॉब्लेम असतील, त्याच्या मनात जी काही भीती असेल ती कशी काढून टाकायची, ते ज्या कोणत्या नियमांचं त्यांना पालन करायचं होतं होत नाही, घरच्यांमुळे असू द्या किंवा अजून कोणत्या समस्येमुळे ती समस्या कशी दूर करायची आणि सर्व नियमांचं पालन करून त्या भक्तांकडून पारायण कसं करून घ्यायचं हे ठरवण्यासाठी किमान अगोदर भक्तांना दत्त महाराजांच्या चरणी आणून सोडायचं तेच पाहिजे. आता मी तोच एक तळमळीने मनातून एक हेतू आहे की मला तुम्हा सर्वांना दत्त महाराजांच्या स्वामी समर्थाच्या चरणी आणून सोडायचं आहे आणि मग नंतर बाकी दत्त महाराज स्वामी महाराज बघून घेतील.
की तुमच्याकडून कशी आणि काय सेवा करून घ्यायची आहे. छोट्या छोट्या ज्या काही सगळ्या गोष्टी असतात पारायण करताना प्रश्न पडतात, तर मला वाटतं की मी तुमच्या त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आता वळूया आपण नियमांकडे. जे गुरुचरित्र पारायण करत असतात तुम्हाला सात दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, ही एक गोष्ट. त्यानंतर सात दिवस तुम्हाला नॉनव्हेजही सोडायचे आहे आणि तुमच्या घरातील सर्वांनी सोडायचं आहे. आता सात दिवसांमध्ये घरातील कोण कोणाला काही नॉनव्हेज बनवून देऊ शकत देऊ नका किंवा घरामध्ये कोणाला ते खाऊही देऊ नका. आणि तिसरा नियम म्हणजे ह्या सात दिवसामध्ये तुम्हाला पारायण घ्यायचं आहे, म्हणजे परान्न घ्यायचं पाहिजे. म्हणजे कांदा लसूण तुम्हाला खायचा नाही, तुम्हाला ते वर्ज्य करायचं आहे. तुमच्या घरातील जे काही इतर मंडळी आहेत त्यांच्यासाठी कांद्याचं लसूण तुम्ही बनवू शकता, पण घरातील सर्वांनी पाळलं तर अतिशय उत्तम. काय अवघड आहे हो या नियमांमध्ये. आणि मग हेच की भीती दाखवून सांगून रंगवून रंगवून सांगण्यात काही अर्थही नाही. या छोट्या छोट्या तीन गोष्टी आपल्याला फक्त सात दिवसच पाळायच्या आहेत. हाही प्रश्न पडतो की आम्ही वॉकिंगला जातो, ऑफिसला जातो, मग तिथलं खाल्लं तर चालतं का? बघा, फक्त सात दिवसांचाच प्रश्न आहे. समजा रोज तुम्ही सकाळी सहाला उठून आपलं आवरता आणि ऑफिसला जाता, तर फक्त सात दिवस काय करा, तुम्ही साडेचारला उठा किंवा तुमच्या वेळेनुसार थोडंसं अगोदर उठा, आपला टिफिन बनवा, ठीक आहे ना. सात दिवस तुम्हाला एवढं सगळं वरण भात भाजी पोळी बनवणं शक्य होणार नाही. सात दिवस फक्त भाजी पोळीच बनवा. सात दिवस नाश्त्याचे काही प्रकार खाण्याचे प्रयत्न करा. तर काय होतं, तर सात दिवस जर आपल्याला एवढं सगळं जे ताट असतं ते पंचपक्वान ते नाही खाल्लं तर काही आपल्याला होत नाही. सात दिवसांमध्ये स्वतःच्या हाताने घरी बनवा किंवा घरातल्यांना बनवायला लावा आणि तो टिफिन घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. सात दिवस बेड सोडून खाली घोंगडी किंवा सतरंजी किंवा चटई टाकून त्यावर झोपण्याचा प्रयत्न करा किंवा त्यावर झोपवायचंच आहे. आता इथे सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की आम्हाला खाली बसता येत नाही, खाली झोपताही येत नाही, डॉक्टरांनी खाली झोपू नका म्हणूनही सांगितलं आहे. तर त्यावर सुद्धा तुम्हाला ऑप्शन सांगते. तुमचा जो कोणता बेड असेल तो असू द्या, त्या बेडवरची गादी काढा आणि त्या बेडवर सतरंजी टाका आणि त्या बेडवर चटई टाका व झोपण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच काहीही काय की या सात दिवसामध्ये तुम्हाला गादी जी आहे ती सोडायची आहे. आता या सात दिवसांमध्ये शक्यतो गावाच्या बाहेर जाऊही नका, वेशीच्या बाहेरही जाऊ नका. आता दुसरीकडे या दुसऱ्या गावात जॉब वगैरे असतो, तेथे आपण जाऊ शकतो. असं काही नाही की वेशीच्या बाहेर जाणं म्हणजे काय तर गावाला मुक्काम पडेल असं जाऊ नका, कारण तुम्ही जर गावाला मुक्काम पडला तर दुसऱ्या दिवशीचं तुमचं पारायण राहून जाईल.
त्यामुळे असं म्हटलं जातं की वेस पार करू नये. बाकी जॉबला सकाळी जाऊन संध्याकाळी आपण येऊही शकता किंवा तुम्ही रात्री जॉबला जाता तर रात्री जाऊन सकाळी तुम्ही येऊ शकता. तर हे साधे सोपे नियम आहेत आणि या पद्धतीने आपल्याला सात दिवस पारायण करायचं आहे. आणि या सात दिवसांच्या पारायणाची सातव्या दिवशी तुम्हाला समाप्तीही करायची आहे, म्हणजेच उद्यापन करायचं आहे. आता याची समाप्ती कशी करायची, तर शेवटच्या दिवशी तुमचे जे काही अध्याय असतील ते तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जर तुम्हाला शक्य झालं तर पुरण पुरणाचा किंवा वरणाचा स्वयंपाक तुम्ही बनवू शकता. मग शक्य नसेल तर वरण भात भाजी पोळी तुम्हाला बनवायची आहे, एखादा गोड पदार्थही बनवायचा आहे. तर गुरुचरित्र पारायणाच्या समाप्तीला भाजीमध्ये घेवड्याच्या शेंग्याचा म्हणजे भाजीचा खूप जास्त महत्त्व आहे. तर घेवड्याच्या शेंगाची भाजी तुम्हाला बनवायची आहे आणि या स्वयंपाकामध्ये कांदा लसूण वापर करायचाही नाही. आणि त्या उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला एखाद्या जोडप्याला जेवायलाही बोलवायचं आहे. ज्यांना जेवू घालायचे सेम वाचन झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा अगोदर, त्यानंतर आरती करायची आणि त्यानंतर जोडप्याला बसून त्यांना जेवू खाऊ घालायचं. त्या महिलेची ओटी वगैरे भरायची, त्यांना मान सन्मान करायचा, त्यांचा नम त्यांना नमस्कार करायचा आणि मग त्यानंतर आपण घरातील सर्वांनी अन्नग्रहण करून पद्धतीने उद्यापनही करायचं आहे. आता इथे सुद्धा मी तुम्हाला गोष्ट सोपी करून सांगते. समजा तुम्हाला जोडपं मिळालं नाही उद्यापनाला, तर अशा वेळेला तुम्ही आपली आरती वगैरे सगळं झालं, स्वयंपाक वगैरे आपण जो बनवलेला आहे तो नैवेद्य दाखवताना सगळ्या एका ताटामध्ये किंवा मोठ्या थाळीमध्ये शिदा काढून घ्यायचा आणि त्या शिद्याला हळद कुंकू अर्पण करायचं. त्याच्यामध्ये यथाशक्ती जी काही दक्षिणा तुम्हाला ठेवायची आहे ती दक्षिणा घ्या आणि त्या शिदामध्ये ठेवायची. मग तुमची पूजा झाली, आरती झाली, हा शिदा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे दत्त मंदिर असेल तर त्या मंदिरात नेऊन अर्पणही करायचं आहे आणि त्यानंतर घरी येऊन जेवण करायचं आहे. आता तुम्ही अगोदर जेवण केलं आणि उद्यापनाच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही शिदा मंदिरामध्ये ठेवला तरीसुद्धा चालू शकतो. किंवा एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला जर तुमच्याकडे कोणी घेणार असेल तर शिदा हा तुम्ही त्या व्यक्तीलाही देऊ शकता. अशा प्रकारे सात दिवसाचे पारायण पूर्ण झालेलं आहे. आता या सात दिवसामध्ये काय खाऊ नये, काय खावं याबद्दल खूप जणांच्या मनामध्ये भीती आहे. बघा, जे काही तुमच्या घरात बनतं सात्विक जेवण, वरण भात भाजी पोळी, ते सर्व काही तुम्ही खा, फक्त यामध्ये कांदा लसूण वापर करू नका. तर बरेच जण म्हणतात की एक भुक्त राहावं, एक धान्यच खावं, ते तुम्हाला शक्य होत असेल तर जमत असेल तर तुम्ही पाळा, सोन्याहून पिवळं आहे. पण हे शक्य नसेल किंवा हे पाळावंच लागत लागलं म्हणून गुरुचरित्राचं पारायण करणार नाही तर हे पूर्णपणे चुकीचं आहे.
मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की देव हा भक्तीचा विषय आहे, भीतीचा विषय नाही. हा, एका गोष्टीमध्ये मी तुम्ही काही समजून जाल, हे असं म्हटलं तसं म्हटलं, त्यांनी ते सांगितलं, ह्यांनी हे सांगितलं, सगळेच डोकं वापरा आणि स्वतःचं डोकं वापरा आणि तुमचं तुम्हाला जे ठरवायचं आहे ते तुम्ही ठरवा आणि कुणीही काहीही सांगू द्या. आता बऱ्याच जणांना येथे प्रश्न पडला असेल की शिदा म्हणजे काय, तर शिदा असतो तर एखाद्या व्यक्तीकडे जेवण होईल इतके अन्न म्हणजेच शिदा. मग त्यामध्ये तुम्ही डाळ, गूळ, तेल, मीठ, तिखट, तांदूळ इत्यादी जेवणातले जे काही पदार्थ सुके द्यायचे असतात, त्याचबरोबर तुमच्या इच्छेनुसार अकरा, एकवीस किंवा एकावन्न रुपये तुम्ही देऊ शकता. तर आशा करते की मी तुम्हाला आजचा व्हिडिओ सांगितला तो माहितीपूर्ण वाटला असेल. जर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वांना मी सांगते, या श्रावण महिन्यात किंवा जेव्हा मार्गशीर्ष महिना येतो त्यामध्ये गुरुचरित्राचे पारायण नक्की करा, तुम्हाला खूप छान फळ मिळतील. मला जे बरेच खूप छान अनुभव आलेत ना ते तुम्हालाही मिळवावेत हीच इच्छा आहे गुरुचरणी. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.